नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 9 फेब्रुवारी 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात काहीसा बदल पाहायला मिळालेला आहे. पहा संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मानवत. आवक आलेली आहे 262 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6711 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6975 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7061 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6870 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7325 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड राजुरा. आवक आलेली आहे 149 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6923 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7090 रुपये. पुढील बाजार समिती देवणी. आवक आलेली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6930 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7060 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.